श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझा प्रवास या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून माझ्या आयुष्यातील आध्यात्मिक अनुभव मी आपल्यासमोर सांगते आहे. आज मी असाच एक अनुभव आपल्यासमोर घेऊन आलेली आहे. गुरु, सद्गुरू, परमपिता या निरनिराळ्या नावांनी ओळखल्या जाणाऱ्या विराट शक्तीचा हा अनुभव आहे. वैयक्तिक आयुष्यामध्ये घडलेली ही घटना वरवर पाहता अतिशय धक्कादायक किंवा तो आघात सहन करता न येण्यासारखी जरी वाटत असली तरी देखील तिच्या आत गुरुकृपेचा एक शांत संयत झरा अविरतपणे वाहत आहे याविषयी आम्हाला तिळमात्र शंका नाही. यावेळी गुरुकृपा आमच्या आयुष्यात अवतरली ते श्री.गजानन महाराज यांचं रूप घेऊन. दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये दरवर्षी ठरल्याप्रमाणे घरामध्ये दत्तयाग ही श्री गुरूंची सेवा सद्गुरूंनी आमच्याकडून करवून घेतली. दत्तयागानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही लगेचच शेगावला जाण्यासाठी रेल्वेची तिकीटं बुक करून ठेवली होती. सहकुटुंब, मुलाबाळांसह, आईवडिलांसह आम्ही तिकडे निघालो होतो. या प्रवासासाठी आम्ही सगळेजण फारच उत्सुक होतो, कारण आम्ही पहिल्यांदा गजानन महाराजांच्या दर्शनाला जात होतो. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये विश्वनाथचे धाकटे बंधू म्हणजेच माझे दीर राहत आहेत. त्यामुळे या प्रवासामध्ये आधी त्यांच्याकडे जायचं आणि तिथून वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेटी द्यायच्या आणि दर्शनाचा लाभ घ्यायचा असा भला मोठा बेत आम्ही आखला होता. ठरल्याप्रमाणे दत्तयाग अतिशय व्यवस्थित पार पडला. आता लगेचच दुसऱ्या दिवशी आपल्याला प्रवासाला निघायचं आहे या तयारीमध्ये आम्ही सगळेजण आनंदात होतो. मात्र त्याच दिवशी उत्तर रात्री माझ्या सासूबाईंना जुलाबाचा त्रास सुरू झाला. दिवस उगवल्याबरोबर आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरशी संपर्क केला. त्यांनी औषधं लिहून दिली आणि सांगितलं थोडा वेळ वाट बघूयात, जर नाहीच फरक पडला तर मात्र आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. पहाटेपासून झालेल्या जुलाबामुळे त्यांच्या शरीरातील पाणी अतिशय कमी होत चाललं होतं, त्यामुळे प्रचंड अशक्तपणा त्यांना आला होता. रात्रीपर्यंत अतिशय धडधाकट असलेली व्यक्ती अचानक सकाळी लोळागोळा होते हे पाहणं खरोखर खूप त्रासदायक होतं. औषधं देऊनही जुलाब थांबत नाहीत हे पाहून डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे विश्वनाथने त्यांना जवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतरही जुलाब थांबेनात ते पाहून डॉक्टरांनी मग त्यांना I C यूमध्ये भरती करून घेतलं. रुग्णांना भेटण्याची दवाखान्याची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये मी पहिल्यांदा त्यांना बघण्यासाठी I C यूमध्ये गेले. ज्या क्षणी मी माझ्या आईंना म्हणजे सासूबाईंना पाहिलं त्या क्षणी पोटामध्ये प्रचंड मोठा खड्डा निर्माण झाला. मी कसंबसं स्वतःला सावरत बाहेर आले आणि I C यूच्या दारातच मटकन खाली बसले.
डोळ्यातून प्रचंड अश्रुधारा वाहत होत्या आणि मनामध्ये एक विचित्र भीती चलबिचल सुरू झाली होती. माझ्या आईच्या जाण्याला नुकतंच एक वर्ष झालं होतं आणि आता माझी दुसरी आई म्हणजे माझ्या सासूबाई अशा पद्धतीने I C यूमध्ये पाहणं खरोखर खूप कठीण प्रसंग होता. विश्वनाथने मला रडताना पाहिलं आणि मला समजावलं, अगं काही होणार नाही, डॉक्टर इलाज करत आहेत, ती येईल I C यूमधून बाहेर. मी त्यांचे शब्द ऐकले, मात्र मला तसा विश्वास वाटत नव्हता, कारण माझ्या मनामध्ये एक वेगळंच विचारचक्र सुरू झालं होतं. मात्र मी ते विश्वनाथला किंवा इतर कुणालाही बोलून दाखवलं नाही. आईंच्या तब्येतीमध्ये चढ उतार होत होता. मध्येच एकदा त्यांना I C यूमधून नॉर्मल रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं, मात्र पुन्हा चार दिवसांनी त्यांची प्रकृती खालावली म्हणून परत I C यूमध्ये त्यांना शिफ्ट केलं. साधारणपणे पंधरा तीन आठवडे दवाखान्यामध्ये वेगवेगळे उपचार घेतल्यानंतर त्यांना जरा बरं वाटू लागलं. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही त्यांना घरी घेऊन आलो. घरी आल्यानंतर, आपल्या माणसांमध्ये आल्यानंतर त्या खूप आनंदी होत्या, मात्र शरीर प्रचंड थकलेलं होतं. त्यांना त्यांच्या दैनंदिन क्रिया करण्यासाठी देखील विश्वनाथची मदत घ्यावी लागत होती. लग्न झाल्यापासून मी आमच्या आईंना अशा पद्धतीनं कधीही पाहिलं नव्हतं. ऋतुबदलानुसार थोडंफार दुखणं यायचं, मात्र त्या त्यातही अतिशय ॲक्टिव्ह होत्या. पहाडासारखं व्यक्तिमत्व आणि अतिशय करारी स्वभाव असलेल्या आमच्या आई या दुखण्यामध्ये पुरत्या गळाल्या होत्या. डॉक्टर जसे सांगत होते तसा आहार आणि गोळ्या औषधं आम्ही वेळोवेळी त्यांना देत होतो, मात्र तब्येतीमध्ये खूप चढ उतार यायचे. मध्येच एखाद दोन दिवस त्या अतिशय फ्रेश ताज्या तवाने असायच्या, तर काही दिवस त्या अक्षरशः झोपूनच असायच्या. आईंच्या तब्येतीविषयी जे काही चाललं होतं त्यामध्ये विश्वनाथ पूर्णपणे गढून गेले होते. आईचं स्वास्थ्य ही एकमेव गोष्ट विश्वनाथच्या आयुष्याचा अग्रक्रम बनली होती. सुदैवानं काही डॉक्टर मित्रांच्या सहाय्यानं वेळोवेळी जे जे काही उपाय करता येतील ते सगळं करणं चालू होतं. काही दिवसांनी त्यांना थोडं बरं वाटल्यानंतर माझं जे पी एल आरचं काम आहे ते मी पुन्हा सुरू केलं. या दरम्यान स्वतःच्या आयुष्यातील प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी एक अतिशय उच्च शिक्षित व्यक्ती माझ्याकडे पी एल आर करून घेण्यासाठी आली. नेहमीप्रमाणे पी एल आरच्या प्री टॉकच्या सेशनमध्ये सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही तीन फेब्रुवारीला दुसरं म्हणजे ध्यानाचं सेशन करायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे त्या दिवशी सेशनला सुरुवात केली आणि सद्गुरू कृपेनं ती व्यक्ती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये गेली. त्या व्यक्तीच्या संदर्भात जे जे काही प्रश्न सुटण्याची वेळ आलेली होती त्या प्रश्नांची उत्तरं गुरुकृपेनं त्या सेशनमध्ये त्या व्यक्तीनं अनुभूतीच्या स्वरूपामध्ये स्वतः अनुभवली.
हे सेशन जसं संपायला आलं तसं थेरपिस्टसाठी म्हणजे जयासाठी काही मार्गदर्शन सुरू झालं. मार्गदर्शन देत असताना त्या व्यक्तीचा आवाज बदललेला होता आणि त्यांच्या मुखातून बोलत होते ते साक्षात श्री.गजानन महाराज. गजानन महाराजांनी मी विश्वंभरसाठी आलो आहे असं सांगितलं. मला क्षणभर कळलं नाही विश्वंभर म्हणजे कोण. जी व्यक्ती ध्यानावस्थेमध्ये होती तिचं नाव विश्वंभर नव्हतं किंवा माझ्या संपर्कात त्या नावाची कोणती व्यक्तीही नव्हती. तेव्हा गजानन महाराजांनी अतिशय प्रेमळपणे खुलासा केला, अगं मी तुझ्या नवऱ्याचंच नाव घेतोय, विश्वंभर. मग माझ्या लक्षात आलं, गजानन महाराज विश्वनाथला विश्वंभर असं म्हणत आहेत. याच संवादामध्ये गजानन महाराजांनी जे काही पुढे सांगितलं त्यामुळे आमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार होतं. महाराज सांगत होते, आजपासून नव्वद दिवसांनी आम्ही तिला न्यायला येत आहोत, तिच्या प्रवासाची तयारी करा, नीलकंठेश्वराला तिला घेऊन या. त्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर तिथेच तिचा अनंताचा प्रवास सुरू होणार आहे आणि त्या प्रवासासाठी मी आणि शंकर महाराज तिला सोबत करणार आहोत. महाराजांचे हे शब्द ऐकून क्षणभर मला काय बोलावं ते सुचेना. मात्र गुरूंच्याच कृपाशीर्वादाने स्वतःचं अवसान गोळा करून ते सेशन पार पाडलं. तत्पूर्वी काही गोष्टी मी त्यांना विचारून घेतल्या. हे जे नीलकंठेश्वर आहे ते या झोपलेल्या व्यक्तीला माहिती आहे का, असं मी महाराजांना विचारलं. महाराज म्हणाले नाही. व्यक्तिशः मला उत्तराखंडमधील नीलकंठेश्वर हे ठिकाण माहिती आहे. हे तेच ठिकाण महाराज सांगत आहेत का याची खात्री करण्यासाठी मी त्यांना विचारलं, जयाला जे ठिकाण माहिती आहे ते ठिकाण म्हणजे नीलकंठेश्वर आहे का? महाराजांनी उत्तर दिलं नाही. आता प्रश्न पडला, नेमकं कुठे आहे हे नीलकंठेश्वर ठिकाण आणि जिथे महाराज आईंना घेऊन जाण्यासाठी सुचवत आहेत. महाराजांच्या आदेशाचं पालन करण्यासाठी ते ठिकाण समजणं अतिशय गरजेचं होतं. मी अतिशय नम्रपणे महाराजांना हात जोडून विनंती केली, महाराज कृपा करून ते ठिकाण कुठं आहे हे सांगावं. महाराजांनी सांगितलं, त्र्यंबकेश्वरच्या जवळ आहे, आता पुढचं तू शोध. सद्गुरूंनी अशा प्रकारे वाट दाखवली होती. सेशन पूर्ण झालं. ती व्यक्ती ध्यानावस्थेमधून बाहेर आली. मात्र त्यांना जे काही घडलं त्याविषयी काहीही आठवत नव्हतं. व्यक्तिगत जयाच्या आयुष्यातील हा कठीण परीक्षेचा दुसरा टप्पा होता. याआधी स्वतःच्या जन्मदात्रीचा मृत्यू आणि आता माझी दुसरी आई म्हणजे माझ्या सासूबाई यांच्या मृत्यूची तयारी आम्हाला करायची होती. घरी आल्यानंतर अतिशय शांतपणे गजानन महाराजांनी जो आदेश दिलेला आहे तो मी विश्वनाथला सांगितला. क्षणभर ते स्तब्ध झाले आणि नंतर म्हणाले, ठीक आहे. आपली आई जाणार ही घालमेल मी एकदा माझ्या आयुष्यात अनुभवली होती आणि दुर्दैवानं ती वेळ पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात आली. कोणत्याही लेकराला आपली आई आपल्यासोबत कायम असावी असं वाटणं स्वाभाविक आहे. विश्वनाथही त्याला अपवाद नव्हते.
माझी आई जात असताना धीर एकवटून मी ते सहन केलं होतं. मात्र अगदी वर्षाच्याच अंतराने माझी दुसरी आई, माझ्या सासूबाई जात असताना ते सगळं पचवणं खरोखर खूप कठीण होतं. आता खरा खेळ सुरू झाला होता तो म्हणजे विश्वनाथच्या आणि माझ्या भावनिक कल्लोळाचा. आम्ही आमची कामं करत होतो, आईवडिलांची काळजी घेत होतो, मात्र मनामध्ये नव्वद दिवसांचं जे काउंटडाऊन सुरू झालं होतं त्याच्याकडे लक्ष लागलं होतं. आपल्या आईचा मृत्यू होणार आहे ही गोष्ट आम्ही दोघांनी फक्त आमच्या दोघांपुरतीच मर्यादित ठेवली आणि जेवढं नॉर्मल राहता येईल तेवढं राहण्याचा प्रयत्न करू लागलो. दरम्यानच्या काळात गजानन महाराजांच्या आदेशामध्ये आलेल्या नीलकंठेश्वर या ठिकाणाचा शोध घ्यायला आता आम्ही आमच्या परीनं सुरुवात केली. आमच्या सुदैवानं दोन महिन्यांपूर्वीच नाशिकवरून एक व्यक्ती पी एल आरसाठी येऊन गेली होती. त्यामुळे लगेचच आम्ही त्यांना फोन केला. त्या दादांनाही नेमकं ते ठिकाण माहिती नव्हतं, मात्र खास तुमच्यासाठी जाऊन मी ते शोधून काढतो असं ते म्हणाले. दोन दिवसांनंतर त्यांचा फोन आला. त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त कुंड जिथे आहे तिथून थोडंसं वर चालत गेल्यानंतर नीलकंठेश्वर नावाचं ठिकाण तिथे आहे. थोडंसं चढावं लागतं, मात्र सहजपणे जाता येतं. मिळालेली माहिती मी विश्वनाथला सांगितली. मात्र आई अजून दुखण्यातून पुरत्या बऱ्या झाल्या नव्हत्या, त्यामुळे एवढा लांबचा प्रवास, अंगात असलेला अशक्तपणा हा विचार आम्ही करू लागलो. खरं तर त्यांना तिथे नव्वदाव्या दिवशी न्यायचं होतं आणि आमच्या दोघांच्याही मनात हा दिवस जर टळला तर किती बरं होईल हा विचार चालू होता. आईंची तब्येत आता सुधारायला लागली होती. लांबचा प्रवास करण्याच्या आधी जवळच कुठेतरी जाऊन येऊयात या हेतूनं विश्वनाथनी आम्हा सगळ्यांना म्हसवड येथील सिद्धनाथाच्या दर्शनासाठी नेलं. आमच्या गावाकडच्या हेळव्याकडून अलीकडच्याच काळात एक नोंद आम्हाला सापडली होती आणि त्याच्यामध्ये आमच्या कुलदैवतेचा उल्लेख शिखर शिंगणापूरचे महादेव आणि कुलदेवी श्री तुळजाभवानी असा आला होता. आपल्या आईला आपल्या कुळदेवाच्या दर्शनासाठी न्यावं या इच्छेनं आम्ही म्हसवडवरून थेट शिखर शिंगणापूरच्या महादेवाचं दर्शन घ्यायला गेलो. आजारपणातून नुकत्याच उठलेल्या आमच्या आई तिथल्या पायऱ्या व्यवस्थित चढून मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्या. सहकुटुंब आम्ही शिखर शिंगणापूरच्या महादेवाचा अभिषेक केला आणि समाधानानं परतायला लागलो. परतीच्या वाटेत पुन्हा एकदा आईंना जुलाबाचा त्रास सुरू झाला. कसंबसं आम्ही घरी पोहोचलो आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधोपचारही करून घेतले. मात्र आता त्यांची तब्येत अधिकच खराब होऊ लागली. घरातल्या घरातही त्यांना चालताना कुणाचा ना कुणाचा आधार घ्यावा लागत होता.
आहारही कमी झाला होता आणि आमची चिंता वाढायला लागली होती. अशातच एप्रिल महिन्यामध्ये एक ग्रुप सेशन आयोजित करण्यात आलं होतं. हे सेशन घ्यायचं आहे अशी गुरु आज्ञा आली होती आणि त्यानुसार आज्ञेचं पालन म्हणून हे सेशन आयोजित करण्यात आलं होतं. या सेशनसाठी आम्ही तेरा लोक उपस्थित होतो. दिवसभर चालणाऱ्या या सेशनमध्ये सद्गुरूंच्याच आदेशानुसार ध्यानासंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टी शेअर केल्या जात होत्या. सेशनच्या उत्तरार्धामध्ये मेडिटेशन सुरू झालं आणि त्या दरम्यान एक व्यक्ती मोठ्यानं बोलायला लागली, विश्वंभरला बोलव. माझ्या लगेचच लक्षात आलं हे गजानन महाराज आहेत आणि बोलणारी व्यक्ती तीच व्यक्ती होती जिच्या माध्यमातून पी एल आर सेशनमध्ये गजानन महाराजांनी येऊन सांगितलं होतं की आमच्या आई नव्वद दिवसांनी जाणार आहेत. मेडिटेशनच्या सुरुवातीलाच अचानक असा मोठा आवाज झाल्यानंतर इतर सगळ्या व्यक्तींनी डोळे उघडले आणि ज्या व्यक्तीचं चॅनलिंग होतं ते मात्र डोळे बंद करून वारंवार विश्वंभरला बोलाव असं सांगत होते. उपस्थित सगळी मंडळी आहे त्या जागी थिजून गेली होती. मी पुढे झाले आणि महाराजांना नमस्कार केला. बाकीच्यांनाही सांगितलं, गजानन महाराज आहेत, तुम्ही नमस्कार करा. काय चाललं आहे हे कोणालाही कळत नव्हतं, मात्र प्रत्येकानं यंत्रवत महाराजांना नमस्कार केला. नमस्कार करून मी महाराजांना म्हटलं, माऊली आदेश काय आहे? महाराजांनी विचारलं, विश्वंभर कुठे आहे? मी उत्तर दिलं, ते घरी आहेत. महाराज म्हणाले, नाही, तो बाहेर आहे, त्याला फोन लाव. मी सगळ्यांच्या समक्ष स्पीकर ऑन करून फोन लावला आणि विश्वनाथला विचारलं, तुम्ही कुठे आहात? खरोखर विश्वनाथ घरामध्ये नव्हते, ते बाहेर आले होते. आईंना भेटायला त्यांचे डॉक्टर मित्र घरी आले होते आणि त्यांना सोडवायला विश्वनाथ घराबाहेर पार्किंगमध्ये आले होते. महाराजांनी सांगितलं, त्याला आत्ता इथे बोलाव. मी तत्परतेनं विश्वनाथला तसं सांगितलं. जे काही घडत होतं त्यामुळे आम्ही सगळे स्तब्ध झालो होतो आणि ज्या व्यक्तीच्या माध्यमातून चॅनलिंग होत होतं ती व्यक्ती मात्र भसाभस चिलीम ओढत होती. जणू काही खरंच पेटती चिलीम त्या व्यक्तीच्या हातात आहे. काही क्षण गेले आणि महाराजांनी आकडे मोजायला सुरुवात केली. मात्र आकडे मोजत असताना त्यांनी सहापासून सुरुवात केली आणि ते उलटे आकडे मोजत होते. सहा, पाच, चार, तीन. तीन म्हटल्याबरोबर मला पटकन स्ट्राईक झालं आणि मी तत्परतेनं दरवाजा उघडा असं सांगितलं. आमच्यापैकी एकजण उठला आणि त्याने हॉलचा दरवाजा उघडला. उलटे आकडे मोजत मोजत महाराज जेव्हा एकवर आले, बरोबर त्याच वेळी विश्वनाथचं पाऊल हॉलमध्ये पडलं आणि महाराज विचारतात, आला का विश्वंभर? हे जे काही घडलं होतं त्यामुळे आमच्यातील प्रत्येकजण आडवा पडून मोठमोठ्यानं रडू लागला होता. जे काही चाललंय ते बुद्धीच्या पलीकडचं होतं. डोळ्यांवरती विश्वास ठेवायचा का बुद्धीच्या तर्कटपणाला उत्तर द्यायचं हा संभ्रम क्षणार्धात नाहीसा झाला. जे काही घडत होतं ते केवळ कल्पनेच्या पलीकडचं होतं.
विश्वंभर म्हणजेच विश्वनाथ आत आले. महाराजांनी त्यांना समोर बसायला सांगितलं. विश्वनाथ समोर बसले आणि पुन्हा एकदा महाराजांनी जोरजोरात चिलीम फुंकायला सुरुवात केली आणि चिलीम ओढताना त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या. ते म्हणू लागले, अरे बघ, तुझ्या आईला वाचवायला मला काय काय करावं लागतं. सोड तिला, सोड, दे मला वचन. असं म्हणून महाराजांनी विश्वंभरच्या समोर हात केला आणि विश्वनाथनंही त्यांच्या हातावर हात ठेवून मी सोडलं महाराज तिला असं म्हटलं. अतर्क्य, अकल्पनीय आणि अद्भुत अशा अनुभवाचा उत्तरार्ध पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.